तर मुंबईमध्ये रेल्वेचा मेगा ब्लॉक घेतलेला आहे. तिन्ही मार्गावर हा ब्लॉक आहे. मुंबई उपनगरीय विभागामध्ये जम्बो ब्लॉक घेण्यात आलाय. तांत्रिक आणि देखभालीच्या कामासाठी ब्लॉकचा निर्णय घेण्यात आलाय. तर मुंबई उपनगरीय विभागात जम्बो ब्लॉक घेतला गेलाय. रेल्वेच्या तिन्ही मार्गावर हा ब्लॉक घेतला गेलाय. तर तांत्रिक कामासाठी हा ब्लॉक घेतला गेलाय. मध्य हार्बर आणि पश्चिम रेल्वे मार्गावर ब्लॉक घेण्यात आलेला आहे. रेल्वेच्या तांत्रिक कामासाठी हा ब्लॉक घेण्यात आलाय. तर कोणत्या मार्गावर किती वेळ ब्लॉक असेल पाहूयात. सांताक्रूज आणि गोरेगाव स्थानकादरम्यान अप आणि डाऊन जलद लाईनवर पाच तासांचा जम्बो ब्लॉक असणार आहे. तर सर्व जलद गाड्या धीम्या मार्गावर चालवल्या जाणार आहेत. अंधेरी आणि बोरिवलीच्या काही गाड्या हार्बर मार्गावर गोरेगावपर्यंत चालवल्या जातील. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडलेत. चेतन,
जगदीश, ट्रॅक सिग्नलिंग आणि ओव्हरहेड उपकरणाच्या देखभालीचे काम करण्यासाठी खरं तर आज रविवारी जे आहे ते सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत सांताक्रूज आणि गोरेगाव स्थानकादरम्यान अप आणि डाऊन जलद लाईनीवर पाच तासांचा जम्बो ब्लॉक जो आहे तो घेण्यात येत आहे. ब्लॉक कालावधीमध्ये सर्व जलद लाईनवरील गाड्या ज्या आहेत त्या गोरेगाव आणि बोरिवली स्थानकादरम्यान धीम्या लाईनवर चालणार असल्याची माहिती मिळते. त्यासोबत ब्लॉक दरम्यान काही गाड्या ज्या आहेत त्या रद्द देखील करण्यात येणार आहेत आणि अंधेरी आणि बोरिवलीतील काही गाड्या ज्या आहेत त्या हार्बर लाईनवरून गोरेगाव पर्यंत चालव चालवण्यात येणार असल्याची माहिती जी आहे ती मध्य रेल्वेकडून देण्यात येते. जगदीश.
धन्यवाद चेतन दिलेल्या माहितीबद्दल.